सोलापूर पुणे महामार्गावरील मोडनिंब नजीक असलेल्या आदर्शनगर कट पॉईंटजवळ आज पुन्हा सकाळच्या सुमारास दुचाकीचा आणि एस टीचा अपघात झाला. मोडनिंब बसस्थानकातून निघाल्यानंतर कट पॉईंटवरून सोलापूरच्या दिशेने जाण्यासाठी एस टी वळण घेत असताना टेंभुर्णीकडे जाणाऱ्या दुचाकीस्वाराने एस टीला पाठीमागच्या टायरजवळ धडक दिली. दुचाकीस्वाराला किरकोळ मार व हाताला जखम लागली. सुदैवाने या अपघातात दुचाकीस्वार वाचला. पण या अपघातानंतर एस टी चालकाने मात्र ज्या जागी अपघात झाला त्याच ठिकाणी रस्त्याच्या मधोमधच अपघाताचा पंचनामा होईल म्हणून सुमारे पाऊण तास एस टी आहे त्या ठिकाणीच उभा करून ठेवली. एस टी बसमधील प्रवासी एस टीतच बसून होते. सोलापूर पुणे या महामार्गावर वाहतूक सुसाट होत असते. एस टी आणि एस टीतील प्रवासी रस्त्याच्या मधोमधच थांबल्याने दोन्ही बाजूने वाहणाऱ्या वाहनास मात्र अडथळा निर्माण करत होते. झालेल्या अपघातानंतर जमा झालेल्या गर्दीतील नागरिकांनी एस टी चालकाला एस टी बाजूला घेण्यास सांगितले तरी त्या बस चालकाने लवकर बाजूला न घेतल्याने अपघात होण्याचा धोका होता व एस टीमध्येच उभा असल्याने एस टीतील प्रवाशांचा जीव मात्र टांगणीला यामुळे लागला होता. आजपर्यंत अनेक अपघात त्या स्पॉटवर झाले असून तातडीने प्रशासनाने याची दखल घेऊन तो कट पॉईंट बंद करावा अशी मागणी होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
गावकरी मिळून रस्ता तर थांबवा, म्हणजे काय तर होईल. गावकऱ्यांनी मिळून रस्ता थांबवावा लागल, तेव्हा मग होईल, नाहीतर ही काय करणार नाही ती. सगळ्यांचा जीव जात्यात आहे,
सरपंचाची बाईट घे का?
सगळ्यांचा जीव जात्यात आहे, पण इथं कोण लक्ष देणार ते.
कसं करणार आहे?
नाही नाही, त्याची बी चूक नाही. ऐका, गाडी ती पलीकडे अलीकडनं गाडी होती एक. गाडीच्या पलीकडे होता, त्याला एसटी एकदम दिसली, एकदम दिसली. ती पलीकडल्या साईडचा होता. ही ही हा एकदम पलीकडे होता बरं का. त्याच्या अलीकडनं गाडी होती एक, आली हिकडे गाडी, ती पलीकडे होता म्हणून तडाख झाला.
विषय नाही.
विषय तेच आहे.
गाडी क्रॉस.
तसं नाही बरं का, दारू बी प्यालाय पण इतका बी असा काय रॉंग नाही झालेला.
कोण प्यालाय? ती पियाला आहे, केस बीस झालेलं ही दोघं गुत्त्यान. नशीब त्याला काय झालं नाही. पिऊन द्या दारू, सरकारनेच काढली प्यायला. आपण एक पित नाही म्हणून काय रोड मग आता रोडवर काय घालतात ना दारू पिऊन ऍक्सिडेंट सात वर्ष.